मागच्या 75 वर्षात जे घडलं नाही ते पहिल्यांदा घडणार, असा उठाव महाराष्ट्रात कधीच झाला नसेल. सरकारनं जर आरक्षण दिलं नाही तर 288 जागा निवडून आणणार. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलवर.
ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले, सत्तेत गेले. ही पहिल्यांदा घडणार आहे 75 वर्ष.
manoj jarange patil यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा नुकताच संपन्न झालाय. नाशिकमध्ये या दौऱ्याचा काल समारोप झाला. मात्र या दौऱ्याच्या दरम्यान मनोज जरांगे पाटलांनी स्वतःची भूमिका स्पष्ट केल्याचं पाहायला मिळत आहे. साताऱ्याची सभा उरकल्यानंतर जरांगे पाटलांच्या तब्येतीमध्ये बिघाड झाला होता आणि त्यांच्यावर उपचार सुद्धा सुरू होते. मात्र पुढच्या ज्या काही दौऱ्या आहेत, सभा आहेत, तर त्या वेळीच पूर्ण होणार आहे आणि त्याच्यासाठी जरांगे पाटील पुण्यामध्ये मुक्कामी होते. त्यावेळेला जरांगे पाटील माध्यमांशी बोलतायत. महाराष्ट्र सरकारनं जर आरक्षण दिलं नाही तर सगळ्या जागा आम्ही लढवणार आहेत. राखीव मराठे तर सगळेच लढणार आहेत, बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार आणि आम्ही सगळ्यांना निवडून आणू, अशा पद्धतीनं जरांगे पाटील बोलतायत. महाराष्ट्रातला हा पहिला उठाव असेल. सर्वसामान्य लोक सत्तेत गेले आणि तेही 75 वर्षात पहिल्यांदा असं घडणार आहे, अशा पद्धतीचा थेट इशारा manoj jarange patil यांनी सरकारला पुण्याच्या दौऱ्यादरम्यान दिलाय. जरांगे पाटील यांचा पश्चिम महाराष्ट्र दौरा तितक्याच दणक्यात चालू आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यामध्ये 7 दिवसात 7 गावांचा हा दौरा झाला आणि याच्यामध्ये प्रमुख काही शहर आहेत. जरांगे पाटलांचा हा दौरा प्रचंड ताकदीनं झाल्याचा पाहायला मिळतोय आणि या दौऱ्याचा कालच नाशिकमध्ये समारोप झाला. या दौऱ्यामध्ये मराठा बांधवांची उपस्थिती पहिल्यापेक्षा जास्त पाहायला मिळते. अधिक ताकदीनं मराठा बांधव या दौऱ्यांमध्ये आणि या शांतता रॅलीमध्ये उतरल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील यांची ताकद दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. पुण्यामध्ये शांतता रॅली झाली. ही रॅली स्वारगेट मार्गे सारसबाग समोर आली आणि तिथून डेक्कन येथे रॅलीचा समारोप झाला. जरांगे पाटलांनी उपस्थितांशी संवाद साधला आणि रात्री तब्येतीच्या कारणास्तव जरांगे पाटील पुण्यातच थांबले होते. त्यावेळी ते माध्यमांशी संवाद साधत होते. जरांगे पाटील म्हणाले की माझा बीपी कमी आहे, आज रात्री उपचार घेणार आहे. 5-6 दिवस उपचार घ्यायला सांगितलंय, पण दौरे असल्यानं मी सगळ्या कार्यक्रमाला जाणार आहे. पुढचे जे काही नियोजित कार्यक्रम आहे तर ते नियोजित वेळेत पूर्ण होणार आहेत, असं म्हणून जरांगे पाटील माध्यमांशी बोलत होते. सामान्य ओबीसी आणि मराठा सगळे एकत्र आहेत, त्यांना आरक्षण असून ते लढत आहेत. आम्हाला तर आरक्षण नाही, मग आम्ही किती ताकदीनं लढू, अशा पद्धतीनं सवाल जरांगे पाटलांनी उपस्थित केलाय.
त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आहे, आम्ही किती ताकदीनं लढू. आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला.
मराठे हे जातीवादी नाहीत, कुणबी आणि मराठा ही एकच आहेत, दोघांनाही आरक्षण मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. आणि जरांगे पाटील माध्यमांशी बोलताना स्पष्ट करता आहेत की जर का आरक्षण मिळालं नाही, येत्या 29 तारखेपर्यंत सरकारनं निर्णय घेतला नाही तर 288च्या 88 जागा आम्ही लढणार, पूर्ण ताकदीने ह्या जागा लढणार. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात 75 वर्षात जे घडलं नाही ते या महाराष्ट्रात पुन्हा एकदा आम्ही घडवून दाखवणार. सगळेच्या सगळे उमेदवार आम्ही विजयी करून दाखवणार, तेवढी ताकद मराठे लावणार असल्याचं जरांगे पाटलांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्याचं पाहायला मिळत आहे. छगन भुजबळ यांनी manoj jarange patil यांना चॅलेंज दिलं होतं की विधानसभेत उमेदवार उभे करून निवडून आणून दाखवा, असा इशारा छगन भुजबळांनी जरांगे पाटलांना दिला होता. त्या संदर्भात जरांगे पाटील बोलतायत की भुजबळ यांना महत्व आम्ही देत नाही, ओबीसी आणि मराठ्यांचं वाटोळं करू नको, भांडणं लावू नको, किती निवडून आणायचे ते आम्ही बघतो, अशा पद्धतीनं बोचरी टीका छगन भुजबळांवरती जरांगे पाटलांनी यावेळी केल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्याच्या शांतता रॅलीमध्ये जरांगे पाटलांच्या भावी मुख्यमंत्री असल्याचे बॅनर सुद्धा झळकले होते. त्या संदर्भात माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला असता जरांगे पाटील सांगतायत की मी मुख्यमंत्री व्हावं अशा समाजाच्या भावना आहेत, त्याचा मी आदर करतो, पण समाजाला मोठं करायचं आहे, मी स्वतः मुख्यमंत्री होऊन मोठं होणार नाही.
मी नाही होणार. ते भावना समाजाची असती, परंतु मला नादच नाही. मला मी स्वार्थी नाही, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही. समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्क करून दाखवणार.
आमच्या सर्व मागण्या मान्य करा, जर 29 ऑगस्ट पर्यंत हे केलं नाही तर आमचा निर्णय ठरलाय, आम्ही पाडायचे का उभे करायचे ते ठरवू, असंही जरांगे पाटलांनी माध्यमांशी बोलताना यावेळी सांगितलं. मात्र मागच्या 75 वर्षात जे घडलं नाही असा एक मोठा खऱ्या अर्थानं लढा म्हणा जरांगे पाटील या माध्यमानं करण्याच्या तयारीत आहेत. हा एक मोठा उठाव असेल असं जरांगे पाटील सांगतायत आणि मागच्या 75 वर्षात जे घडलं नाही सगळ्याच्या सगळे आमदार आम्ही निवडून आणू अशा पद्धतीनं इशारा थेट सरकारला जरांगे पाटलांनी दिलाय आणि 75 वर्षातला हा सगळ्यात मोठा उठाव असेल असंही जरांगे पाटलांनी यावेळी सांगितलंय. मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.